तालुक्यात दरोडा घालण्याच्या तयारीत असलेल्या परराज्यातील दरोडेखोरांच्या टोळीला मुंबई आग्रा महामार्गावरील पळासनेरजवळ गावठी कट्टावर दरोडा टाकण्याच्या साहित्यासह नऊ लाखाच्या मुद्देमालासह जेरबंद केल्याची कामगिरी तालुका पोलिसांनी गुरुवारी दुपारी केली याबाबत सविस्तर माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन हिरे यांनी दिली मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर पळासनेर शिवारातील बिलाट बाबा मंदिरालगत काही संशयित वाहनांचं फिरत असल्याची गोपनीय माहिती तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळाली होती मिळालेल्या गोपनीय माहितीवरून पोलीस पथकाने कारवाई केली दरम्यान दोन संशयित फरार झाले तर वाहनासह चार संशयितांना ताब्यात घेतले आणि वाहनाची तपासणी व त्यांची अंगझडती घेतली असता दोन गावठी कटे तीन जिवंत काळतूस चाकू लोखंडी टॉमी मिरची पावडर कटर दोरखंड असे दरोडा टाकण्याचे साहित्य मिळून आल्याने वाहनासह नऊ लाख नऊ हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमालासह जप्त करीत संशयित महावीर सिंग विजयसिंग रावत एकोणावीस हेमंदर सिंग सैतान सिंग बावीस अजमेर राजस्थान महिंदर मोहनलाल जाट व अठ्ठावीस विनोदकुमार सुजाराम जाट वय तीस दोन्ही राजस्थान हल्लीमुक्काम आलूर मेन रोड माटली तालुका दासनरपूर होचली राज्य बँगलोर यांना ताब्यात घेतले

पी आय एस श्रीराम पवार आणि त्यांच्यासोबतची जी टीम आहे त्यांनी अतिशय उल्लेखनीय अशी कामगिरी केलेली आहे एक फाईव्ह हंड्रेड ही महिंद्रा कंपनीची गाडी सहा आरोपी होते त्यांना त्यांनी ताब्यात घेतलेला आहे तेही कारवाई करताना दोन आरोपी पळून गेले त्यातले चार आरोपी ताब्यात आले आणि सदर गाडीची झडती घेतली असता आम्हाला दोन गावठी कत्ते तीन जीवंत काटूस चाकू आम्ही आणि दरोड्यासाठी जी वापरणारे सामग्री आहे ती सामग्री मिळून झाली या घटनेमुळे घाटामध्ये जो मोठ्या एखादी दरोड्याची ती पी यांच्या सतर्कतेमुळे टाळली गेली आहे या अनुषंगाने आम्ही चार आरोपी अटक केलेले आहेत आणि एकूण नऊ लाख नऊ हजाराचा मुद्देमाल जप्त केलेला आहे सदर आरोपींविरुद्ध दरोड्याचा कट रचणे या कर्मांतर प्यार गुन्हा दाखल करत आहोत आणि सदर कारवाई ही मान्य पोलीस अधीक्षक निवडे साहेब यांच्या आदेशान्वयेत करण्यात आली